नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अगदी रेस्टॉरंट स्टाईल बनवा shahi paneer. खूप सोपी रेसिपी आहे, खूप चविष्ट रेसिपी आहे आणि खूप कमी वेळात ही रेसिपी तयार होते. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहूया. Restaurant style shahi paneer recipe बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण त्याचा मसाला काढणार आहोत. तर त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा बटर घेतला आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घ्यायचा आहे, एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे, दोन तेजपत्ता घ्यायचे आहेत. त्याचबरोबर दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे व ते सुद्धा यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, आल्याचा एक तुकडा घेतला आहे, त्याचे बारीक पीस करून घ्यायचे. त्याचबरोबर सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे व सर्व मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. एक टमाटर बारीक कट करून घेतला आहे व तो सुद्धा या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण तीन सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहे, त्याचबरोबर दहा ते बारा काजू घेतले आहे व ते सुद्धा या मसाल्यात परतवून घ्यायचे आहे. तयार केलेला मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन बारीक स्लाइस केलेले अद्रकचे तुकडे घ्यायचे आहे. त्याचबरोबर दोन हिरवी मिरची घेतली आहे, एक चमचा धने जिरे पूड, अर्धा छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल मिर्च घेतली आहे. अर्धा छोटा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे व सर्व सुके मसाले तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर वाटलेलं वाटणसुद्धा या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. सर्व मसाला एकजीव झाल्यानंतर एक चमचा मीठ टाकायचा आहे व पुन्हा एकदा सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा. दोन ते तीन मिनिटासाठी मसाला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.
जोपर्यंत मसाला शिजतोय तोपर्यंत इथे आपण paneer कट करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी दोनशे ग्राम paneer घेतला आहे. पनीरचे तुकडे करून ते फ्राय करून घ्यायचं आहे. शिजवलेल्या मसाल्यामध्ये हे paneer टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार paneer कट करू शकता. सर्वात शेवटी थोडीशी कस्तुरी मेथी क्रश करून यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर रिचनेससाठी थोडीशी अमूल फ्रेश क्रीम टाकायची आहे व सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. अतिशय सोपी, अतिशय झटपटीत तयार होणारी restaurant style shahi paneer. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.